सिने अभिनेता धर्मेंद्र यांच्या निधनानं नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यात असलेल्या टोकडे या गावावर शोककळा पसरली आहे. आपल्या कुटुंबातील व्यक्तीच्या जाण्यानं जेवढं दुःख होतं तितकंच दुःख टोकडे पंचक्रोशीतील नागरिक व्यक्त करतायत. 1984 पासून या गावासोबत धर्मेंद्र यांचा जिव्हाळा होता. धर्मेंद्र यांनी प्रत्यक्ष या गावाला भेट देखील दिली होती. या गावासोबतची त्यांची आठवण जाणून घेऊयात.
धर्मेंद्र यांनी सन 1984मध्ये टोकडे येथे येऊन ग्रामस्थांनी त्यांच्यासह त्यांच्यासोबत आलेल्या त्यांच्या मातोश्री, मावशी व शोले सिनेमाचे डायरेक्टर GP Sippy यांची बैलगाडीतून मिरवणूक काढून मोठा जल्लोष साजरा केला होता. सिने अभिनेता धर्मेंद्र यांनी दिलेल्या आर्थिक योगदानातून टोकडे येथे शाळा बांधण्यात आली. त्या शाळेत माझ्यासह टोकडे गावाच्या शेजारील सर्व गावातील युवकांनी, विद्यार्थ्यांनी येऊन शिक्षण घेतले व त्यात कोणी अधिकारी तर कोणी व्यापारी होऊन शाळेचे नाव मोठे केले. यात धर्मेंद्रजी यांचा योगदानानेच हे सगळे घडलेले आहे. स्वर्गीय धर्मेंद्रजी यांना मी पंचक्रोशीतील समाज बांधव, जाट समाज मालेगाव यांच्यातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
धर्मेंद्र यांच्या जाण्याची बातमी धडकताच अवघे टोकडे हे गाव शोकसागरात बुडाले आहे. एकत्र येऊन श्रद्धांजली वाहत या गावाने त्यांच्या आठवणी जाग्या केल्यात.
बॉलिवूडचे हिमॅन धर्मेंद्र आज आपल्यातनं निघून गेले आणि एका युगाचा अंत झाला. ह्या बातमीने सगळ्या चित्रपट रसिकावर, त्यांच्या मनावर शोककळा पसरली. खास करून आमचं मालेगाव तालुक्यातील टोकडे गाव, इथे धर्मेंद्रचा या गावाशी खास संबंध होता. जेव्हा ते माध्यमिक विद्यालयाच्या जागेच्या भूमिपूजनासाठी टोकडे गावात आले तेव्हा त्यांची बैलगाडीवरून मिरवणूक काढण्यात आली. सगळ्या महिलांनी त्यांचं औक्षण केलं आणि जेव्हा ते भूमिपूजन करून परत येत होते त्यावेळेस ते पायी यायला, सगळं गाव बघत बघत पायी यायला निघाले. त्यांचा चालण्याचा वेग इतका होता की सामान्य माणसं तर सोडाच, पण पोलिसांना सुद्धा धावपळ करत लागायची. धावपळ करत त्यांच्या मागे यावं लागलं आणि तसे ते बस स्टँडवर पोचले. त्यानंतर पुन्हा एकदा त्यांनी टोकडे गावाला व्हिजिट दिली. त्यांच्या आईच्या नावाने त्यांनी निधी दिला आणि तिथे जे माध्यमिक विद्यालय स्थापन झालं त्याचं नामकरण झालं आणि आज श्रीमती सत्यवती कौर विद्यालय म्हणून ते विद्यालय आज प्रसिद्ध आहे. टोकडे गावाशी सतत त्याचा ऋणानुबंध त्यांचा होता आणि इतकंच नाही तर टोकडे गावाच्या विद्यालयाची सहल जेव्हा तिथं जायची तेव्हा त्यांच्या बंगल्यामध्ये त्यांना प्रवेश मिळायचा, ते बघायचे. असे धर्मेंद्र आज आपल्यातून निघून गेले. सगळ्या जाट समाजातर्फे आणि चित्रपट रसिकांतर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.
7 नोव्हेंबर 1984 रोजी धर्मेंद्रजी टोकडे येथील माध्यमिक विद्यालयाच्या भूमिपूजनासाठी आले होते. त्यावेळी त्यांनी विद्यालयाच्या बांधकामासाठी मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत देखील केली होती. विद्यालयाला त्यांच्या मातोश्रींचे नाव देऊन सत्यवती कौर विद्यालय असे नामकरण करण्यात आले. या विद्यालयात शिकलेले अनेक विद्यार्थी आज वेगवेगळ्या क्षेत्रात आपल्या यशाचा झेंडा फडकावत आहेत. यामागे धर्मेंद्र यांचे मोठे योगदान आहे. धर्मेंद्र यांना पाहण्यासाठी त्यावेळी टोकडे गावात नाशिक व इतर जिल्ह्यातूनही हजारो उत्साही तरुण, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावातील नागरिकांनी धर्मेंद्रजींची बैलगाडीतून भव्य मिरवणूक देखील काढली होती. या मिरवणुकीच्या आठवणी गावकऱ्यांनी आजही जीवापल्याड जपून ठेवल्यात. धर्मेंद्र आज आपल्यातून निघून गेले आहेत, पण टोकडे गावाच्या या सत्यवती कौर विद्यालयाच्या या भिंती शाळेत येणाऱ्या पुढच्या प्रत्येक पिढ्यांना त्यांचा इतिहास सांगत राहतील.